नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वात मोठी खूप खूप आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी आधार कार्डावरून तुम्हाला 10 लाख रुपये या ठिकाणी लोन भेटणार आहे. तर 10 लाख रुपये कसे भेटणार आहे या ठिकाणी आधार कार्डवरून, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, ठीक आहे. कारण जर पटापट जर तुम्ही अर्धवट नॉलेज घेतलं तर खूप कुठलं पण अर्धवट नॉलेज खूप हानिकारक असते, अर्धवट माहिती खूप हानिकारक असते. म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला भेटतील, ठीक आहे. अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट योजना तुम्हाला या ठिकाणी भेटतील. अशा प्रकारच्या सरकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, केंद्र सरकार या ठिकाणी तरुणांना 10 लाख रुपये देणार आहे, पण ते व्याजच्या स्वरूपात देणार आहे, ठीक आहे. तर हे बघा, आता त्याच्या काही अटी व शर्तीसुद्धा आहेत, तर तुम्ही त्या अटीत बसता काय बाबा, ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण या ठिकाणी व्हिडिओ बघावा लागेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी भारत सेना तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सरकारी योजना व राज्य सरकार व केंद्र सरकारच्या योजना आपलं सांगण्याचा यूट्यूबवर चॅनलवर काम करतो, तर सुद्धा काही लोक त्यांना चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करून टाका. जर तुम्ही नाही केलं तर मग तुम्हाला ते व्हिडिओ योजना माहीतच नाही पडणार ना. आता निवडणुका जवळ येत आहेत आणि सरकार खूप मोठमोठ्या योजना या ठिकाणी काढत आहे, ठीक आहे. परंतु तो आता एवढ्या मोठमोठ्या योजना निघून राहिल्या आणि तुम्ही जर तुम्हाला माहीतच नाही तर मग काय अर्थ काय दिले. तर हे बघा, आता पूर्ण व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी तुमचं जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला 10 लाख रुपयाचे लोन भेटते, पैसा भेटणार आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की सरकारचा असा उपक्रम आहे, केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा, की आजकालची मुलं नोकरीच्या मागे पडत आहे. जो तो उठला सुटला की नोकरी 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 पाहिजे, नोकरी नसली छोकरी नाही भेटणार, काही बी करून नोकरी पाहिजे. तर मित्रांनो, हे नोकरीच्या मागे जे पडत आहे ना, ते कुठंतरी एक सायकल चक्र तोडलं पाहिजे. उद्योगाच्या मागे पण लागले पाहिजे ना. कारण मला एक गोष्ट सांगा, उद्योग निर्माण होईल तर लोकांना रोजगार निर्माण होईल, नोकऱ्या तयार होतील. पण जर आता नोकऱ्या देणारच जर नसला तर मग नोकऱ्या मागसान कुठं, बरोबर आहे की नाही? नोकऱ्या देणारच नसला देणारा म्हणून मागसान कुठं? मग त्यापेक्षा नोकऱ्या देणाऱ्यासाठी उद्योग निर्माण करावा लागेल आणि उद्योग निर्माण करायसाठी जे पोरं नोकरीच्या मागे लागेल आहेत त्यांना या ठिकाणी उद्योगाचा उत्तेजित करायचं आहे. म्हणून केंद्र सरकार त्यांना 10 लाख रुपये लोन देणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की एवढं सांगून राहिला पण महत्त्वाचे अटी व शर्ती सांग आणि व्हिडिओ समजव. आता बघ, तुम्हाला डायरेक्ट मी सांगलं असतं, परंतु मग त्याच्यात कसं ते समजत नाही ना. डायरेक्ट सांगलं की पूर्ण व्यवस्थित सर्व व्यवस्थित सांगावं लागतं, तेव्हा ऐकणाऱ्याला कळते. तर बघा, यासाठी पात्रता अशी आहे, तुमचं आधार कार्ड पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे. तिसरी गोष्ट तर तुमच्याजवळ पाहिजे 7वी पास पाहिजे कर्ज घेणारा व्यक्ती. आता कमीत कमी 7वी पास पाहिजे ना, नाहीतर मग कसं एखादा समजा जो कधी अनपढ गवार येऊन या ठिकाणी कर्ज घेऊन जाईल, विकून टाकीन, बँकेला डुबून टाकीन.
म्हणून त्यासाठी सरकारनं या ठिकाणी 7वी पास ही अट ठेवलेली आहे. 7वी पास पाहिजे. मला 10वी पासवाला म्हणेन की आम्ही ना काय पाप केलं बापा, आम्ही ना कोणते केळीचे बाग तोडले, आम्हाला बी तुम्ही कर्ज द्या ना. तर हे बघा, जे 7वी पास झालेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी किती कर्ज भेटेल? 10 लाख. ठीक आहे. आणि जे 10वी पास आहे त्यांना या ठिकाणी भेटेल 25 लाख. म्हणजे या ठिकाणी 15 लाख रुपये जास्त भेटतात 10वी वाल्याला. ठीक आहे, म्हणजे 10वी वाल्याले 25 लाख या ठिकाणी कर्ज भेटते आणि 7वी वाल्याले 10 लाख. तर सहसा मी असं मानतो तुम्ही कमीत कमी 10वी होईल असेल तर 25 लाख तुम्हाला ठीक भेटतील. म्हणून या ठिकाणी तुम्ही उद्योग करू शकता, एखादा बिझनेस टाकू शकता. म्हणजे विचार करा, तुम्हाला बिझनेस करायला तुमचे घरचे पैसे देत नाही, आईवडील पैसे देत नाही, नातेवाईकसुद्धा देत नाही, नातेवाईक तर पहिलेच देत नाही तुम्हाला पैसे, पैसे काय काहीच नाही देत. तर मग या ठिकाणी सरकार तुम्हाला 25 लाख रुपये देणार आहे, त्या ठिकाणी बिझनेस टाका आणि तुमचा बिझनेस वाढवा. आता एक हे अशी एका प्रकारची या ठिकाणी लाडकी बिझनेस योजना, माझ्या मते लाडकी बिझनेस योजना या ठिकाणी सरकारनं काढलेली आहे. तर मित्रांनो, मी थोडाफार जो विनोद केला या व्हिडिओमध्ये, ते विनोदचा उद्देश असा आहे की तुम्ही बोर नाही झाले पाहिजे. जर मी कॉमेडी केली नाही तुम्ही बोर होऊन जासाल ना, म्हणून तुम्हाला थोडंसं हसवण्यासाठी मी या ठिकाणी थोडीशी कॉमेडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बस थोडक्यात मी एवढंच सांगतो की या ठिकाणी केंद्र सरकारकडून व अशी योजना तुम्ही त्यांनी बिझनेस करू शकता, म्हणून केंद्र सरकार तुम्हाला 10 लाख रुपये या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, आणि ही माहिती तुम्ही रीडिंगसुद्धा करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर कुठल्या प्रकारची अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.